आज आपण जाणार आहोत किल्ले रायगडला. आता आपण आहोत पाचाडमध्ये. आत्ताच आपण समाधीचं दर्शन वगैरे घेतलेले. तर ट्रेकिंग करत जाण्यासाठी हा रस्ता आहे. आपण आलो इथं रोपवेच्या ठिकाणी.
रज्जू मार्ग म्हणजेच.
तर मी गडावरती गाईडचं काम करत असतो.
गडाचा हा पूर्ण परिसर हा 1200 एकर किल्ला आहे. पूर्ण गड बघण्यासाठी 3 दिवस लागतात बघा. जावळींच्या मोऱ्यांनी छत्रपती शिवरायांना युद्धाचं चॅलेंज केलं. राजा खासा जाहुनी पाहता गड बहुत चकोट, चौतर्फा हा गडाचे कडे, आडवी गेली भिंती असते बघा सरळ. हे राण्यांचे महाल आहे. छत्रपती शिवरायांना 8 राण्या होत्या, 8 गडावर सार आहे. त्या डोंगराचं नाव पोटल्याचा डोंगर, तिथून तोफेचा मारा केला तेव्हा रायगड.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुम्हा सर्वांचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये आणि खूप जास्त स्पेशल व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहोत किल्ले रायगडला. किल्ले रायगड म्हणजे हा किल्ला ज्या किल्ल्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सुद्धा बघितला, याच किल्ल्याने छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन सुद्धा बघितलं आणि कित्येक वर्ष स्वराज्याची राजधानी म्हणून असलेला किल्ला हा किल्ले रायगड, ज्याला व्हिजिट करण्यासाठी आता आपण चाललो आहोत. आता आपण इथं उभे आहोत ताम्हिणी घाटामधनं. इथनं अप्रॉक्स एक घंट्याचा रस्ता आहे, तो आपला बाकी आहे. मग एक घंट्यानंतर आपला येणारा किल्ला रायगड. त्यानंतर आपण रोपवेनं जाणार आहोत. रोपवेचे चार्जेस वगैरे, कसं जायचं, कोणते कोणते ठिकाण आपल्याला तिथं बघायचे, ज्या ऐतिहासिक वस्तू आहे, पूर्ण हिस्ट्री आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर त्यामुळे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहायचंय. आता आपण डायरेक्ट जे रायगड किल्ला आहे त्याच्या पायथ्याशी जाऊनच भेटणार आहोत.
मित्रांनो, जर आपल्याला किल्ले रायगडाला जायचं आहे आणि ते पण पुण्यावरनं, तर अप्रॉक्स 135 ते 140 किलोमीटरवरती आपल्याला किल्ले रायगड बघायला मिळतो. आणि किल्ले रायगडाकडे जाण्यासाठी आपल्याला जो मार्ग असतो त्या मार्गामध्ये आपल्याला ताम्हिणी घाट लागतो. ताम्हिणी घाटापासून जवळपास 60 ते 65 किलोमीटर अंतरावरती आपल्याला किल्ले रायगड मिळतो. आणि किल्ले रायगडाच्या पायथ्याशीच आपल्याला पाचड गाव दिसते. तिथे जिजामातांचे समाधीसुद्धा आपल्याला बघायला मिळते. जिजामाताचे समाधीचं दर्शन घेणार आहोत आणि मग जाणार आहोत किल्ले रायगडाकडे.
आता आपल्याला या फाट्यापासनं इकडे जायचं आहे रायगड रोपवे, कारण आपण रोपवेनं जाणार आहे. अजून 19 किलोमीटर बाकी आहे आणि पाचाड पण तिकडेच आहे, म्हणजे जिजामाताचं पाचाड ते आता अजून 16 किलोमीटर बाकी आहे.
दुर्ग रायगडाकडे जाताना आपल्याला बघायला मिळते ते कणखर, राकट आणि हिमतेने उभे असलेली सह्याद्री, जिला बघून मन मात्र प्रसन्न होऊन जाते.
मित्रांनो, आता आपण आहोत पाचाडमध्ये. इथनं थोड्याच अंतरावरती आपल्याला किल्ले रायगड बघायला मिळतो आणि पाचाडमध्ये जिजामाता त्यांचा आपल्याला समाधीसुद्धा दिसते. इथं आत्ताच आपण समाधीचं दर्शन वगैरे घेतलेले. जिजामातांचा जन्म 1598मध्ये झाला होता आणि जिजामातांचा जो मृत्यू आहे तो 17 जून 1674मध्ये झाला. 6 जून 1674मध्ये महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. त्याच्या काही दिवसानंतरच इथं जिजामाता यांचा मृत्यू झाला होता.
जर कधी आपल्याला ट्रेकिंग करत जायचं आहे तर ट्रेकिंग करत जाण्यासाठी हा रस्ता आहे. आपल्याला महादरवाजा वगैरे ह्याच रस्त्याने मिळतो. इथं चहा नाश्ता पाणी तुम्ही करू शकता, झेंडा वगैरे घ्यायचा झेंडा घेऊ शकता. आणि जर रोपवेनं जायचं आहे तर खाली जाऊन लेफ्ट साईडला रस्ता आहे, मग तो रोपवेकडे जातो. आता आपण आलो इथं रोपवेच्या ठिकाणी. समोर जे दिसतंय ना हे आहे रोपवेचं ठिकाण. वरती जाण्यासाठी आपल्याला इथनं जावं लागणार. आणि तिकीट काउंटर वगैरे इथं आतमध्ये गेलं का तिकीट आहे. तिकीटची पूर्ण लिस्ट मी तुम्हाला नाही का फोटो काढलेला आहे तो दाखवतो. जर वन वे असलं तर तुम्हाला 200 रुपये तिकीट आहे. तिकीट काउंटर दोन ठिकाणी, इथं पण आहे आणि वरती पण आहे. जर फॉर एक्झाम्पल तुम्हाला अगोदर वाटलं की वन वे तिकीट काढायचं आहे, तुम्ही इथनं तिकीट काढून वरती गेले आणि जर वरतून यायचं असलं वरतून तिकीट काढून नाही का येऊ शकता. इथं खूप सारे आपल्याला पार्किंग वगैरे पण मिळते, पण पूर्ण पार्किंग प्रायव्हेट आहे. जर टू व्हीलर असली तर 50 रुपये घेणार आणि जर कधी फोर व्हीलर असली तर तुम्हाला 80 रुपयांपर्यंत पण पार्किंग घेऊ शकते. 10-1 रुपये कमी जास्त करणार, कारण ते पूर्ण प्रायव्हेट पार्किंग आहे आणि गव्हर्नमेंटची पार्किंग वगैरे काय नाही इथं. हा जे रोपवे पण आहे हे पूर्ण गव्हर्नमेंट नाही आहे, कंपनी चालवते. 310 रुपये तिकीट आहे जर कधी तुम्हाला रोपवेला अपडाऊन दोन्ही पण करायचं आहे तर. इथं खूप साऱ्या हॉटेल्स पण आहे. इथं जर नाश्ता वगैरे करायचा आहे, थांबायचं वगैरे असलं तर. आता आपला जो वेटिंग लिस्ट आहे हा जवळपास 1 घंट्याच्या आसपास आहे. इथं आपण इथं बाईक पार्क केलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ खूपच जास्त स्पेशल होणार आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण जी किल्ल्याची माहिती आहे गाईडच्या साह्याने देणार आहेत आणि काही माहिती आपण सुद्धा देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब तर आताच करा, कारण तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघता आणि बघता बघता विसरून जाता. पण आपण जेव्हा रोपवेनं आलो ना तर रोपवेची पण सिस्टम किती भारी होती. रोपवेमध्ये बसण्यासाठी समजा 10-15 मिनिटाचा किंवा 20 मिनिटाचा आपल्याला टाईम लागतो, तर त्यासाठी त्यांनी एवढी भारी सुविधा केली की तिथे एक म्युझियम बनवलं आहे, ज्यामध्ये नाही का जे पुराणे यूज झालेले जे भाले असेल, तलवार असेल ते ठेवले, काही अशा गोष्टी घडलेल्या आहे त्यांचं छायाचित्रण दाखवलेलं आहे आपल्याला तिथं. व्हिडिओ थ्रूसुद्धा नाही का आपल्याला तिथं माहिती सांगितली आहे, किल्ल्याची पूर्ण माहिती सांगितली आहे, हे जगदीश्वराच्या मंदिराबद्दल सांगितलं आहे, हिरोजी इंदूरकराबद्दल सांगितलं आहे, खूप साऱ्या गोष्टींबद्दल आपल्याला व्हिडिओद्वारे सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे तिथं सुद्धा नाही का खूप भारी माहिती देण्यास त्यांनी प्रयत्न केला आहे रोपवेमध्ये. मित्रांनो, आत्ताच आपण रोपवेने इथं गडावरती आलोय आणि इथं आपल्यासोबत एक गाईड जात आहे. सर, तर कशी माहिती वगैरे सांगणार आणि म्हणजे चार्जेस वगैरे सांगा तुमचे.
नमस्कार, माझं नाव संदीप ढवळे आहे.
हां
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या ठिकाणी गाईड काम करत असतो. रायगड रोपवेने गडावरती आल्याच्या नंतर एक रायगड आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटचं तिकीट काढल्याच्या नंतर गाईड या ठिकाणी उपस्थित असतात.
हां
तर मी गडावरती गाईडचं काम करत असतो. आम्ही होळीच्या मालापर्यंत 700 रुपये घेतो. जर पूर्ण पुढे जायचं असेल, 2 तास 2.5 तास फिरायचं असेल तर ते जे 1000 रुपये चार्ज करतो.
हां.
असा आमचा गडावरती गाईडचा
आणि होळीच्या माळापर्यंत आपले किती पॉईंट कव्हर होतं?
एक 18 पॉईंट कव्हर होतात,
18. आणि पुढचं डायरेक्ट शेवटपर्यंत जायचं म्हणजे तर 28 पॉईंट, त्याचे तुम्ही 1000 रुपये चार्जेस करता.
28 पॉईंट कव्हर. हो.
ठीक आहे दादा, तुमचा मोबाईल नंबर वगैरे सांगा की.
8766822503.
मोबाईल नंबर तसं मी स्क्रीनवर पण टाकेल, जर कोणाला अगोदरच बुक वगैरे करायचं असलं त्यांच्यासोबत तुम्ही बोलणं करू शकता.
स्वागत आहे बघा. या अगोदर राजधानीचा रायगड किल्ला पाहिला असेल नसेल पाहिला तर राजधानी रायगडाची प्रत्यक्ष ओळख आणि भेट. तुम्ही रोपवे प्रोजेक्टने वरती आलात, 5 मिनिटात बसून गडावरती आलात. पायऱ्याने आला असता 2000 पायऱ्या, 1.5 ते 2 तास पायी येण्यासाठी गडावर लागतं. ते गडाची पुढची बाजू होळीचा माळ बाजारपेठेत नंतर आपण जाणार आहोत, ते आहे गडाची पुढची बाजू, ही गडाची मागची बाजू बघा. गडाचा हा पूर्ण परिसर हा 1200 एकर किल्ला आहे. 1200 एकराचं क्षेत्रफळ आहे. पूर्ण गड बघण्यासाठी 3 दिवस लागतात बघा. त्यामध्ये 350 बिल्डिंग्स आहेत, 11 तलाव आणि 84 मोठे पाण्याचे हौद आहेत बघा. त्यातला अति महत्वाचा बाल्ली किल्ला माझ्यासोबत आपण तासाभरामध्ये पाहू शकता. याला महत्वाचा बाल्ली किल्ला म्हटलं जातं बघा. गडाची उंची समुद्र सपाटीपासून 2851 फूट आहे. गाडी पार्किंग केली तिथून इथपर्यंत गडाची उंची 1375 फूट. आणि ह्या पूर्वी रायरी नावाने ओळखला डोंगर जावळीचे चंद्रराव मोरे आदिलशहाचे सरदार यांच्याकडून राजांनी 15 मे 1656 ला हा रायरीचा डोंगर जिंकला. त्याच्या अगोदर जावळीच्या मोरेने छत्रपती शिवरायांनी प्रेमाने पत्रवलं होतं की जावळीचे मोरे तुम्ही आपले आहात, तुम्ही आपल्या स्वराज्यामध्ये सामील व्हा. जावळीच्या मोरेने छत्रपती शिवरायांना युद्धाचं चॅलेंज केलं. राजांनी 145 निवडक सैनिक जावळी खोऱ्यावर आक्रमणासाठी पाठवले. प्रतापगड महाबळेश्वर पाहिले असं नसेल पाहिलं, प्रतापगडाच्या पायथ्यापासून ते रायगडाच्या उत्तरेला पाठचा भूभाग नंतर ते आपल्याला दाखवण्यात येईल. तर या भूभागाला इतिहासामध्ये जावळीचं खोरं म्हटलं जातं बघा. जावळी खोऱ्यात चंद्रराव मोरे यांचा चुलत भाऊ हनुमंतराव मोरे यांचा वध जावळी खोऱ्यात झाला आणि चंद्रराव मोरे राजांना राजधानी रायगडावरती शरण आला. ज्यावेळी हा डोंगर जिंकला त्यावेळी राजांसोबत होते मोरोपंत पिंगळे मंत्रिमंडळ. मोरोपंत पिंगळे आणि राजे गडाचे पायथ्याशी आले तेव्हा राजांच्या तोंडून उद्गार वाक्य आले, ते म्हणजे असे की राजा खासा जाहुनी पाहता गड बहुत चकोट, चौतर्फा गडाचे कडे तासल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, प्रजन्य काळी कधी कड्यावर गवत उगवत नाही, धोंडा तासीव एकच आहे, दौलत बाधा पृथ्वीवरती चकोटगड खरा परंतु उंचीने तोडका, दौलत बाधेच्या दशगुणी उंच, ऐसे देखोने राजे संतृप्त झाले आणि बोलले तख्तास जागा हाच गड करावा. तख्त म्हणजे राजधानीसाठी राजांनी रायगडाची निवड केली. पहिली राजधानी राजगड पुणे जिल्ह्यात वेल्हा तालुक्यात, दुसरी राजधानी ही रायगड. आणि आता आपण जे गेटमध्ये एंट्री केली हा मेना दरवाजा, मेन दरवाजा नाही, मेन दरवाजा पायी येताना पाहायला मिळतो, त्याचं नाव महादरवाजा. पूर्वीच्या काळात मेना आणि पालखी हे दोन प्रकार राहायचे. मेना कवर, पालखी ओपन. मेना म्हणजे राजांच्या राण्या किंवा राजघराण्यातील स्त्रिया संध्याकाळच्या वेळी मेन्यात बसून गडाच्या पुढच्या बाजूला बालकांनंतर आपल्या दाखवणे तिकडे राण्या बसायला जायच्या, म्हणून इतिहासात मेना दरवाजा. या दरवाजेपासून सरळ ही आडवी गेली भिंती असते बघा सरळ, हे राण्यांचे महाल आहेत. छत्रपती शिवरायांना 8 राण्या होत्या, 8 गडावर 6 राहायच्या. सईबाई राजगडावर पुण्यामध्ये आणि पुतळाबाई गडाच्या खाली पाचाडगाव लागलं बघा, तिथे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या सेवेला खाली पुतळाबाई राहायचे. सर्व राण्यांची नावं सांगतो. सईबाई सोयराबाई, काशीबाई सकवारबाई, लक्ष्मीबाई गुणवंतबाई, पुतळाबाई आणि सगुणाबाई. स्वराज्यामध्ये सैनिक कमी होते, स्वैरसंबंध वाढावा म्हणून राजांनी नामावंत सरदारांच्या मुलींशी लग्न केले. त्या काळातले हे पॉलिटिकल राजकारण. आज जेवढे आपण गडावर या इमारती पाहतोय याच्यावर छतावरती वरतून लाकडं आणि त्याच्यावर मातीची कौलं. 10 मे 1818 ला इंग्रजांचे दोन अधिकारी, त्यांचे नाव आहेत मेजर हॉल आणि कर्नल पोर्थल. गडाच्या खाली दक्षिणे बाजूला एक डोंगर आहे, त्या डोंगराचं नाव पोटल्याचा डोंगर. तिथून तोफेचा मारा केला. तेव्हा रायगड 11 ते 12 दिवस इमारती गडावरच्या त्या काळात जळत होत्या बघा. आता भिंतींचे अवशेष चौथरे पाहायला मिळतात. त्या काळात गडावरच्या हे टोटल इमारती बांधण्यासाठी 14 वर्ष लागली. ज्यांनी गड बांधला ते इंजिनियरचं नाव हिरोजी इंदुलकर. त्यांची माहिती पुढे सांगण्यात येईल. आता आपण एक राणीमाल आतमध्ये जाऊन पाहूया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी जय शिवाजी. कोणत्या महालात कोणती राणी राहत होती असं नोंद नाही, सर्व मासे आहेत. हा दगडी चौथरा बेडरूम, त्या काळात पण टॉयलेट वापरत होते. मराठी शरण नाही गेले. अंधार झाला, आभाळाची साथ आहे, मोडेल पण वाचणार नाही. हिमर्त मराठ्यांची जात आहे. हे आहेत अष्टप्रधान मंत्रिमंडळांचे सचिवालय दप्तरखाना. नंतर पुढे मी तुम्हाला दाखवतो. रायगडावरतून आर गड किल्ले. आता आपण दाशीवसा पालखी दरवाजा म्हणून राजांच्या वाड्याकडे जाणार आहोत. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. या भिंतीच्या आतमध्ये आपल्या राजांचा वाडा. याच्यावरून कल्पना करायची की त्या काळात गडाचं वैभव कसं असेल. आता मेन ठिकाण आडवी खिडक्यांवाले भिंती असते का पलीकडे बघा समोरची.